आपण पाहत आहात Satyadarshan News.
बारावी पास उमेदवारांसाठी केंद्र शासनाची नोकरी. बारावी पास उमेदवारासाठी खुशखबर. ही भरती प्रक्रिया कोस्ट गार्ड म्हणजेच भारतीय तटरक्षक विभागाकडून राबवली जाते. सरकारी नोकरी करण्याची ही एक अत्यंत मोठी संधी आहे. या भरती प्रक्रियेसाठी शिक्षणाची अटही लागू करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करणारा उमेदवार हा बारावी पास असणे आवश्यक आहे. बारावी पास या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज हा करावा लागणार आहे. ही भरती प्रक्रिया कोस्टगार्डने सेलर जनरल ड्युटी या पदासाठी पार पडत आहे. या भरती प्रक्रियेतून तब्बल दोनशे साठ जागा या भरल्या जाणार आहेत. ही एक प्रकारची मेगा भरतीच म्हणावी लागणार आहे. चला तर मग फटाफट या भरतीसाठी अर्ज करा. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या तारखेपूर्वीच आपल्याला अर्ज हे करावे लागतील. उशिरा आलेले अर्ज हे स्वीकारले जाणार नाहीत. या भरती प्रक्रियेसाठी वयाची अट ही लागू करण्यात आली आहे. अठरा ते बावीस वयापर्यंतचे उमेदवार हे या भरती प्रक्रियेसाठी आरामात अर्ज अर्जही करू शकतात. Join Indian Coast Guard dot C DAC dot in या साईटवर जाऊन तुम्हाला या भरती प्रक्रियेसाठी अर्जही करा करावी लागणार आहेत. उमेदवारांची एक परीक्षा देखील घेतली जाईल, त्यानंतरच उमेदवारांची निवड ही केली जाणार आहे. परत एकदा लक्षात ठेवा की या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे आणि त्यापूर्वीच आलेले अर्ज हे ग्राह्य धरली जाणार.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.